मग बघ तुझ्या आयुष्याची गाडी कशी वेगाने प्रगतीच्या दिशेने धावते. मला माहीत आहे, हे सर्व ऐकल्यावरही तुझ्या मनात कधीतरी शंकेची पाल चुकचुकेल. जेव्हा एखादे काम तुझ्या मनासारखे होणार नाही, तेव्हा तुला वाटेल, स्वामी खरंच माझ्यासोबत आहेत का? अरे बाळा, लक्षात ठेव, रात्रीनंतर दिवस येतोच. प्रत्येक अमावस्येनंतर पौर्णिमा येतेच. तुझ्या आयुष्यात येणारी छोटी मोठी संकटे म्हणजे ढगांसारखी आहेत. ती काही काळासाठी माझ्या कृपेचा सूर्य झाकून टाकतील, पण सूर्य तिथेच असतो. ढग निघून गेले की तो पुन्हा त्याच तेजाने तळपू लागतो. जेव्हा संकट येईल तेव्हा घाबरू नकोस. डोळे मिटून माझा धावा कर. म्हण, स्वामी, ही तुमची परीक्षा आहे आणि मी ती पास करूनच दाखवणार. तुम्ही फक्त मला शक्ती घ्या. तुझा हा विश्वासच तुझी सर्वात मोठी ताकद बनेल. मी तुला कधीच पडू देणार नाही. कदाचित तू थोडा अडखळशील, थोडा धडपडशील,
पण मी तुझा हात सोडून तुला खाली पडू देणार नाही. मी एका शिल्पकारासारखा आहे जो दगडावर घाव घालतो. दगडाला वेदना होतात, पण त्याला हे माहीत नसते की शिल्पकार त्याला एक सुंदर मूर्ती बनवत आहे. मी तुझ्यावर जे घाव घालत आहे ते तुला अधिक सुंदर, अधिक मजबूत बनवण्यासाठीच आहेत. आता मी तुला जे वचन दिले आहे ते पूर्ण करण्याची वेळ जवळ आली आहे. तुझ्या जीवनात काय काय बदल होतील ते ऐक. आरोग्य. तुझी जी काही शारीरिक व्याधी आहे, जे तुला आतून त्रास देत आहे, तिच्यावर तुला योग्य औषधोपचार मिळेल. तुझ्या शरीरात एक नवीन ऊर्जा संचारेल. नातेसंबंध. तुझ्या घरात जे काही गैरसमज आहेत, जे वाद आहेत, ते हळूहळू मिटतील. माणसे एकमेकांना समजून घेऊ लागतील. तुटलेली नाती पुन्हा जुळतील. आर्थिक स्थिती. तुझ्या कमाईचे नवीन मार्ग उघडतील. अडकलेले पैसे परत मिळतील. कर्जाचा डोंगर हलका होईल. तुझ्या घरात पैशाचा ओघ सुरू होईल आणि त्यात बरकतही राहील. मनशांती. सर्वात मोठा आशीर्वाद हा असेल की तुझ्या मनातील भीती, चिंता, अस्वस्थता नाहीशी होईल. तू रात्री शांत झोपू लागशील. छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तुला आनंद मिळू लागेल. हे सर्व एका रात्रीत होणार नाही, पण जुलै महिन्यापासून तुला याची सुरुवात दिसेल. एक एक करून तुझ्या आयुष्यातील गाठी सुटू लागतील. तुला फक्त साक्षीभावाने हे सर्व पाहायचे आहे आणि प्रत्येक चांगल्या गोष्टीसाठी माझे आभार मानायचे आहेत. माझ्या बाळा, आता हा संवाद संपवतो, पण लक्षात ठेव, मी तुझ्यापासून कधीच दूर जात नाही. मी तुझ्या श्वासात आहे, तुझ्या विचारात आहे, तुझ्या हृदयात आहे. जेव्हा तुला वाटेल की तू एकटा आहेस, तेव्हा फक्त डोळे बंद कर आणि माझ्या नावाचा जप कर. तुला माझी उपस्थिती नक्की जाणवेल. जा आता, निर्भय होऊन जीवनाला सामोरे जा. तू माझा अंश आहेस, तू सामान्य नाहीस. तुझ्या आत अनंत शक्ती दडलेली आहे, फक्त तिच्यावर विश्वास ठेव.
मी तुझ्या पाठीशी आहे. कालही होतो, आजही आहे आणि उद्याही राहीन. तुझ्या केसालाही धक्का लागणार नाही ही माझी जबाबदारी आहे. फक्त श्रद्धा आणि भक्तीची दोरी घट्ट धरून ठेव. तुझ्या जीवनाची नाव या भवसागरातून पैलतिरी लावण्याचे काम माझे आहे. माझ्या बाळा, आता अश्रू पूस, एक दीर्घ श्वास घे आणि कामाला लाग. तुझे भविष्य उज्ज्वल आहे. मी त्याची जबाबदारी घेतली आहे. पण बाळा, जबाबदारी घेणं म्हणजे काय हे तू आधी समजून घे. मी तुझ्या आयुष्याचा सारथी बनलो आहे, पण रथाला जोडलेले घोडे म्हणजे तुझे मन आणि इंद्रिय आहेत. त्यांना नियंत्रणात ठेवण्याचे काम तुलाच करावे लागेल. आता ऐक, तुझ्या पुढील प्रवासासाठी काही गोष्टी मी तुला सांगतो. अध्याय 6, मायेचे खेळ आणि खऱ्या सुखाचा शोध. बाळा, जेव्हा तुझ्या आयुष्यात चांगले दिवस येतील, जेव्हा तुझ्याकडे धन, मानसन्मान आणि यश येऊ लागेल, तेव्हा एक गोष्ट लक्षात ठेव. ही सर्व माया आहे. माया म्हणजे मृगजळ. दुरून पाहिलं की पाणीच पाणी दिसतं, पण जवळ गेल्यावर कळतं की तिथे काहीच नाही, फक्त वाळवंट आहे. हे सांसारिक सुख अगदी तसेच आहे. आज जे तुला आपले वाटत आहे ते उद्या परके होईल. आज जे पद आणि प्रतिष्ठा तुला मिळत आहे ती उद्या दुसऱ्या कोणाची तरी असेल. या सुखांच्या मागे धावून तू थकून जाशील, पण तुला खरी शांती कधीच मिळणार नाही. मग खरा आनंद कुठे आहे? खरा आनंद बाहेर नाही, तो तुझ्या आत आहे.